आजही सफाई कामगारांच्या वारसा हक्कासाठी आमच्या सफाई कामगारांना निरनिराळ्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिकेमध्ये खेटे घालायला लागत आहेत. खरं म्हणजे लाड पागे समितीचा जो अहवाल आहे शासनाने दिलेला, त्याच्यामध्ये तर स्पष्ट आहेच, पण कोर्टामध्ये प्रकरण गेल्यानंतर देखील कोर्टाने याच्यासंबंधी सकारात्मक न्याय दिल्यामुळे जो जो म्हणून कचऱ्यामध्ये काम करतो, घाणीत काम करतो, तो सफाई कामगार अशा प्रकारची भूमिका घेतली गेलेली आहे आणि त्यामुळे त्यांना वारसा हक्क मिळणं हे त्यांना न्याय्य आहे. पण विधिमंडळामध्ये देखील मुख्यमंत्री आणि माननीय सामाजिक न्यायमंत्री यांनी स्पष्ट केलं, स्पष्ट निर्देश दिले, तरी देखील हे झारीतले शुक्राचार्य जे बसलेले आहेत, मग ते निर्णय जिल्हा परिषदेत, नगरपालिकेत, महापालिकेमध्ये आजही आमच्या या सफाई कामगारांना वारसा हक्कापासून वंचित ठेवत आहेत. दिवस वाढत चालले आहेत, महिने वाढत चालले आहेत, पण त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये देखील घेतलं जात नाही. सांगितलं जातं की आम्ही शासनाकडनं मार्गदर्शन घेऊ. अहो, स्पष्ट निर्देश दिलेले आहेत आणि त्यामुळे ही बाब जी आहे ती अत्यंत संतापजनक आहे. या पुढच्या काळामध्ये आपण त्यांना न्याय द्या. स्पष्ट आदेश असून देखील आपण जर टाळाटाळ करत असाल तर सनदशीर मार्गाने आमचे सफाई कामगार हे त्या त्या ठिकाणी आपल्या आपल्या वारसा हक्कासाठी, त्यांचा हक्क आहे, आम्ही काही भीक मागत नाही आहोत, आणि त्याच्यासाठी ते आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत.